तबा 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 काय
अरे तुला घाल.
पळायला लागला मागं माझ्या, तेव्हा माझ्या मागं पळायला तेव्हा आता येतोय बघा.
हा, पॅन्ट काढली आहे घरी.
हा हे बघा आता इकडे तेव्हा तेव्हा मला पकडत, तेव्हा मी कशी पळते,
लय ओरडलो आम्ही. हे बघा, हे
नाही,
तेव्हा तेव्हा
बघा,
तुम्ही आतमध्ये ओरडता, बाहेर कोण करून ओरडला
लय
तेव्हा
खरं.
लय ओरडलो.
तेव्हा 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 तेव्हा
त्या हातात काहीतरी आहे.
काही नाही हाताबितात खोबरं घेतलं होतं.
पण खोबरे खोबरं
भाभीने केळं दिलं, जा बाबा.
केळ दिलं ना बाबेला, बरोबर.
भाभीने केळी दिली, जा बाबा केळी घेऊन खान तिकडे जा.
अजून एक दिवस
माझं इथं आहे
मग तरी पण
कसा म्हणतोय बघा, आहे का? चल बाहेर.
बाहेर.
मग
मी म्हणलं त्याला बाहेर हो, थांबू नको इथं. तबा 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 आहे का
हे बघा, हे बघा,
अरे तुला घाव घातला का?
आहे का? मग मला मग लुगडून ओढलं ना त्यांना, तबा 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 त्याला कसं मारलं बघा.
मग मग हे बघा,
मी लुगडच ओढलं माझं धरून, तेव्हा का तेव्हा का तेव्हा तेव्हा का हा तेव्हा का मी मार
हा बरोबर, माणूस होती मागणं.
हे बघा, आता हे बघा, हे बघा कसं केलं.
तेव्हा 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 घंटी बघा.
ते बघा, ते बघा, ते बघा,
हो का, हो का, मी ढकललं होतं त्याला, त्या बघा की बघा, तेव्हा ढकललं होतं मी त्याला, ढकललं होतं.
ते बघा, ते बघा, ते बघा, ते बघा, ते बघा, ते बघा, ते बघा,
तेव्हा का तो बघा चालला, तो का मी तिकडे गेले बघा. हो का भाभी, हो का आम्ही दोघी, हो बघा, हो का तो घंटा काढला, तेव्हा तो झाडून मारते मी, तेव्हा का झाडून मारते मी, तेव्हा का तेव्हा का तेव्हा तेव्हा हाय का तेव्हा का मी झाडून हो का भाभी पळाले आता,
हा, वाजू घंटा.
ते बघा.
तेव्हाच मी घाबरले बघा. तेव्हा हा
हा ना, बाहेर पडायला तुम्ही डेअरिंग केली, मग हिची बी घाबरायची.
नाही, मी इकडच्या साईडला होते ना मामा.
हा हे बघा आता मी घाबरले, तेव्हा तरी मी त्याला झाडून मारते.
तरी तुम्ही एवढी डेअरिंग केली ना राव.
तो बघा तेव्हा का मी झाडून मारते बघा, तरी सुद्धा मी केवढी डेअरिंग केली बघा.
मग
तेव्हा झाडून मारते, तेव्हा मग नंतर घाबरले मी, बाहेर हो म्हणून पळल म्हणून त्याला ओरडत होते मी. त्या बघा तेव्हा कसं, तेव्हा कसं पुढे जातो तेव्हा आहे का, तेव्हा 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 ते बघा अगो तवाच, ते बघा ते बघा ते बघा तवाच पण खाली येत होता तो तिथून घुसून.
ते बघा, ते बघा,
मग तेव्हा का मी वरी चढले, तेव्हा तिथून तेव्हा त्या बघा मग हो का मी, हो का मी पळून, हो का खाली बाहेर आले मी.
ते बघा, ते बघा, तवा बाहेर आला, तवा बाहेर आला.
त्या बघा मी जेव्हा बाहेर आले तेव्हा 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 तो बाहेर येतोय बघा, आता खाली येतोय बघा. बघा मी तेव्हाच लय घाबरले.
तुझे
तेव्हा आता बघा ई नाही का आला आता, त्याला बाहेर तो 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 मारायसाठी तो बघा तो बघा तो ई नाही, तो ई नाही, मी मला ई नाही सरक सरक म्हणलं, दारात उभा राहून ई नाही सरक म्हणलं, तेव्हा का ई नाहीच्या डोक्यात घालत.
ते बघा, ते बघा.
तेव्हा मग त्याला मी मग फोन घेतला मी.
आणि मग कोण घाबरणार नाही सांगा ना, असं केल्यावरती कोण घाबरणार?
हा
घंटा देत नव्हता.
हा त्या बघा तसं करत होता बघा. घे म्हणत होते मी त्याच्या हातातला घंटा घे रे, घे नाही घे, देतच नव्हता तो.
देतच नव्हता तो.
तेव्हा तेव्हा ती मला फोन घ्यायचा होता माझा तिथला, त्याला सांगत होते तू तिकडच जा, तिकडच जा, जा बाहेर बाहेर निघ म्हणून सांगत होते.
मोबाईल
मला फोन करायचा होता तुम्हाला, त्याला सांगत होते जा माझा फोन घेऊन ये म्हणून. भाभी दारात होती, ठीक आहे.
ये ना कशाला आत पाठवला?
त्या बघा ती घंटा फोन घ्यायसाठी ते डोक्यात घालतो म्हणतं बघा,
ते बघा कसं करतो आता. ते बघा, ते बघा,
ते फोन घ्यायचा होता ना तिथं माझा.
तर आता येऊन त्याने धरला असेल तर उगं बसला असेल.
हा भाभी म्हणाली इकडे लाव रे फोन इकडे, मग आम्हाला तुम्हाला फोन लावायचा होता ना, ते मोबाईल घ्यायला लावला त्याला तिकडे जाऊन येईन एकला मी तिथं माझा मोबाईल होता ठेवलेला, माझा फोन आलता ह्यांचा मला घरनं की किती वाजता येणार म्हणून. आम्ही त्याला म्हणतो इकडे लाव रे घंटी, इकडे लाव रे. आम्ही गोड गोड बोलत होतो त्याला की कारण ती घंटी देत नव्हता इनायकला म्हणून.
येणे बी तरी काय नसतं केलं, पण ते येणे बी घाबरलं नाही.
इना घाबरलं ना मग ते तेच सांगते ना घंटी हा
नाही, त्याच वेळा धरला असं नाही येणे तर त्याने घंटा बिंटा सोडला असता.
तिकडे लाव असं सांगायला म्हणून त्याला सांगायची झालंय माझा. त्यानं मारलं मी त्याला, तो आता महाग पळायला लागला. त्या बघा तेव्हा इट्याने घेतलं ना त्यानं आणि तो माझ्या मागं पळतो बघा मागं.
तो इठ्याने घेतली, तो इठ्याने का तो इठ्या, तो इठ्या, तो इठ्या इठ्याने घातली आहे बघ तिकडं.
त्या बघा त्यानं हे काढलं आणि इट्या इकडे पळतो इट्या. भाभीला म्हणते भाभी तेव्हा त्यानं पॅन्ट काढून कसं पळायला लागला मागं माझ्या, तेव्हा माझ्या मागं पळायला तेव्हा आता येतोय बघा.
हा पॅन्ट काढली आहे घरी.
हा हे बघा आता इकडे येतोय पॅन्ट काढून, आता बघा कसा पळतोय माझ्या मागं
या आईच्या बरोबर पॅन्ट काढली आहे घरी.
तो. हा आता बघा माझ्या मागं पळतोय बघा.
इठ्या पळून गेलो होतो, त्यांनी नुसतं काठी घेऊन उभा राहिला होता.
ते काय कोपऱ्यात राहायचं.
तिथं नाही इट्या, त्या बघा तिथं बसलाय इनायक इटे
नाही नाही, तो विनय घे, पण इठ्याने ती काठी घेतली त्याच्या हातात काठी घेतली तो उभा राहिला होता तो कोण.
ते हा पळाला असता. हा आणि भाभी माणसं बोलवायला पळाली बघा माझ्या मागं, ही मारायला पळायला लागला लोक मी पळते आणि तो मला पकडत तो मी कशी पळते
लई ओरडलो आम्ही. हे बघा, हे
नाही,
तो का तो
बघा, लई लई
तुम्ही आतमध्ये ओरडता, बाहेर तोंड करून ओरडला असता ना.
का तो का.
ओरडलो आम्ही.